नागपूर महानगरपालिका ही लोकांच्या सेवेसाठी नाही तर सत्ताधाऱ्यांच्या आणि ठेकेदारांच्या सेवेसाठी तत्पर असते, याचा अनुभव समस्त नागपूरकरांनी घेतलाय. महानगरपालिकेला सोन्याची अंडी देणारी कोंबडी समजून अक्षरशः तिला लुबाडण्याचं काम सत्ताधाऱ्यांकडून सुरू आहे. कष्टकरी नागपूरकरांच्या कररूपी पैशांवर डल्ला मारण्याचं कामच सत्ताधाऱ्यांनी केलंय. मग हाच नागपूरकर तुम्हाला प्रश्न विचारतोय, इतक्या मोठ्या प्रमाणावर कर संकलन होऊनही नागपूर महानगरपालिकेची तिजोरी का खाली आहे? शहरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन आवश्यकतेनुसार महानगरपालिकेतील रिक्त जागांची भरती प्रलंबित का आहे? पाणी पुरवठ्याच्या कामांच्या फायली अजूनही पडूनच आहे, त्याकडे सत्ताधाऱ्यांकडून सपशेल दुर्लक्ष का होतंय? गेल्या 10 वर्षात 24 तास पाणी योजना का पूर्ण केली नाही? भरमसाठ पाणी बिलं आणि मालमत्ता कराचा बोजा कमी का झाला नाही? आरोग्य व्यवस्थाच व्हेंटिलेटरवर आहे का? सत्ताधाऱ्यांनो, उत्तर द्या.